Jarange Patil यांनी प्रचंड प्रामाणिकपणे मेहनत केली, त्यांनी ही लढाई सुरू. याला जाणीवपूर्वक वेगळं वळण लागावं अशी काही लोक करत असतात, त्याला बळी पडू नये एवढी अपेक्षा आहे. आंदोलनाची दिशा बदलली तर ते चुकीचं होईल. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. जरांगे यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, याला वेगळं वळण लागावं यासाठी काही शक्ती काम करत आहे. जरांगे यांनी अर्धवट माहिती घेऊन जर पाऊल उचलत असतील तर त्याचे परिणाम समाजावर पडेल. जरांगे यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, जीव महत्त्वाचा आहे. हे आंदोलन जीव घेण्यासाठी देण्यासाठी उभं केलं नाही, यासाठी मार्ग काढण्यासाठी आपण प्रयत्न करू. घेतलेली टोकाची भूमिका जरांगे पाटलांनी थांबवावी. जरांगेसोबत माझं बोलणं झालं नाही, पण मी उद्या जाण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाची राजनीती आहे, त्यांनी आमचा पक्ष फोडावा, आम्ही त्यांचे फोडू. कोणात दम आहे ते पाहू. आम्ही शिवसेनेसोबत आहे, पण शिवसेना तर तुमच्यासोबत आहे.
वाटते ते खूप त्यांची उंची खूप मोठी, त्यांनी प्रचंड मोठी उंची उभी केलेली आहे. ते आता फक्त एका गावापुरते नाही तर त्यांच्या मागं करोडो लोकांचा विश्वास आहे आणि त्यांनीच असं हतबल होऊन डायरेक्ट तिकडे जावं हे चुकीचं आहे. मला वाटते त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यावा, समाज हितासाठी सुद्धा त्यांनी मागं घेतला पाहिजे आणि त्याच्यामुळे जे काही दुष्परिणाम पडेल त्याचं खूप चुकीचा संदेश जाईल. त्यांनी आतापर्यंत जे काही मिळवलं आहे या प्रामाणिकपणे आंदोलन करून त्याला कुठं डाग लागू देऊ नये असं मला वाटतं. माझं काही बोलणं झालं नाही, उद्या जमलंच तर जाण्याचा मी प्रयत्न करेन. जर राजनीती आहे प्रत्येकाची, त्यांनी आमचे फोडावं आम्ही त्यांचे फोडू, लहान पक्षवाल्यांचे कोणात दम आहे ते पाहून घेऊ आपण. नाही, ते शिवसेनेसोबत आहे पण शिवसेना तर तुमच्याचसोबत आहे ना, मग आपण मित्र पक्षाचे मित्र आहे तर मग काळ्या करणं कमी करा ना.